निवडणुका म्हटलं की प्रचार हा आलाच आणि यात महत्त्वाचा असतो तो झालेला आणि होणारा विकास, संबंधित उमेदवार, त्यांच्या पक्षांचे जाहीरनामे. परंतु satara लोकसभा मतदारसंघात सध्या उमेदवारांच्या प्रचारापेक्षा त्यांच्या अपप्रचारावरच सर्वाधिक भर दिला जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार खासदार udaynrajeBhosle यांची कॉलर तर शिवसेना युतीचे उमेदवार narendrapatil यांच्या मिशा यातच सध्या प्रचार फिरू लागल्याने स्वाभाविकच नक्की निवडणुका कशासाठी आहेत या बुचकळ्यात सामान्य मतदार पाहायला मिळतोय. लोकसभा निवडणुकीत प्रामुख्याने देशपातळीवर सर्वाधिक मुद्द्यांना महत्त्व असणं क्रमप्राप्त आहे. त्यात सर्वसामान्य नागरिक असेल, शेतकरी, सुशिक्षित बेरोजगार, कामगार, व्यापारी या सार्वत्रिक मुख्य घटकांवर आधारित अशी पक्ष उमेदवारांची ध्येय धोरणे अपेक्षित असतात. आणि सत्ताधाऱ्यांनी आपण काय केलं, भविष्यात काय करणार, तर विरोधकांनी आपल्याला सत्ता दिली तर ते मतदारांसाठी काय करणार हे जाहीर करणं सर्वात जास्ती गरजेचं असतं. सध्या satara लोकसभा मतदारसंघातून खासदार udaynrajeBhosle आणि narendrapatil या दोन मातब्बर नेत्यांमध्ये खरी लढत होते आहे. यामध्ये narendrapatil यांच्यासोबत युतीच्या माध्यमातून राज्यात आणि देशातील शासनाचं काम आहे, तर मधल्या काळात राष्ट्रवादीच्या साहाय्याने मिळालेलं विधान परिषदेचं आमदारपद आणि त्या माध्यमातून केलेलं काम आहे. तर खासदार udaynrajeBhosle यांच्या पाठीशी गेल्या 10 वर्षातील खासदारकीचा अनुभव, जिल्ह्यातील राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं व्यासपीठ, तर खासदार udaynrajeBhosle यांच्या पाठीशी गेल्या 10 वर्षातील खासदारकीचा अनुभव, जिल्ह्यातील राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं व्यासपीठ, तर कमालीची तरुणाईमध्ये असलेली क्रेज हेच त्यांचं नक्की भांडवल आहे. दोन्ही बाजूने काही सकारात्मक तर काही नकारात्मक बाजू असल्या तरी प्रचारात मात्र या मुद्द्यांपेक्षा खासदार udaynrajeBhosle यांचे डायलॉग, त्यांची कॉलर उडवण्याची स्टाईल आणि त्यांचे डायलॉग्स याचा प्रचार अगदी जोमात सुरू आहे. त्याचवेळी कॉलर उडवून दहशत करून मते मिळत नसल्याचा दावा विरोधक करत आहेत आणि दुसरीकडे मात्र narendrapatil यांच्या माथाडी नेते स्टाईल मिशा यांची तुलना थेट माजी खासदार आणि माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या मिशांशी आणि त्यांच्या कार्यशैलीशी करण्यात येते. येथे मिशीवाला खासदारच सर्वसामान्यांना न्याय देऊ शकेल याचा 1999 ते 2009 या कालावधीमधला दाखला सध्या मतदारांना दिला जातोय. या सगळ्यामध्ये सर्वसामान्य माणसाला नक्की काय पाहिजे हे उमेदवारच नाही तर मतदारही सध्या विसरल्याचं काही प्रमाणात पाहायला मिळतंय. इतकंच काय, राजांच्या कॉलरची क्रेज फक्त तरुणाईतच आहे असं नाहीये, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी सुद्धा स्वतःच्या हाताने उदयनराजेंची कॉलर उडवल्याचं अख्ख्या जगाने पाहिलंय. त्यामुळे यंदाची satara लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक फक्त गाणी, डायलॉग्स आणि कॉलर मिशा यांपुरतीच मर्यादित राहणार की मतदारांना हव्या असलेल्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाणार आणि जिंकली जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Aarti More, HW Marathi, Satara.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा.
डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.